राहणाराच नवरा पाहिजे होता मला. काही जरी झालं तरी मला पुण्याला राहणाराच नवरा पाहिजे होता, म्हणून मी खूप खुश होते. पण पुढं काही वेगळंच झालं. आणि हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना, शिव सकाळ. तर माझ पा माझी जर्नी स्टार्ट करते. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे माझं लग्न ठरलं. माझं लग्न ठरलं सोलापूर जिल्ह्यामध्ये आणि माझं माहेर आहे धाराशिव जिल्हा. तर खूप अंतर आहे. आम्हाला इकडचं सोलापूर जिल्ह्यामधलं काहीच माहिती नव्हतं आणि त्यावेळेस आम धाराशिवला उस्मानाबाद नाव होतं. आणि लग्न ठरल्यानंतर मग ना मी यांना बघितलं होतं ना ह्यांनी मला बघितलं होतं, तरी पण आमचं लग्न ठरलं. घरच्यांच्या पसंतीने झालं सगळं. आणि त्याच्यानंतर आणि माझं एवढंच होतं, मला विचारलं की मुलगा वगैरे, मला एवढंच माहिती होतं की मुलगा पुण्याला आहे. मग मला एवढंच पाहिजे होतं, मुल काही झालं तरी मुलगा पुण्यालाच असायला पाहिजे. एवढं त्यावेळेस असं म्हणजे असं वाटायचं की मुलगा पुण्याला आहे म्हणजे सर्व गुण संपन्न आहे. या भ्रमात राहणं खरंच खूप चुकीचं आहे. आणि मग लग्न ठरलं. माझ्या गावाकडचे, माझ्या माहेरचे माणसं सगळे इकडं यांच्या गावाला गेले. आम्हाला असं सांगण्यात आलं की मुलगा पुण्याला आहे, परमनंट आहे आणि नऊ एकर शेत पण आहे असं सांगण्यात आलं. आणि ह्यांचे वडील पोलीसमध्ये होते, त्याच्यामुळे त्यांचे पैसे पण भेटणार आहेत पंधरा वीस लाख रुपये असं सांगण्यात आलं ह्यांच्या मावशीकडून, म्हणजे म्हणजे मध्यस्थी होते त्यांच्याकडून सांगण्यात आलं की असं असं आहे. मग आमच्या गावाकडची माणसं माझ्या माहेरचे बोलले की आम्हाला शेती वगैरे बघायची, तर ते म्हटले आमच्यावर विश्वास नाही का. मग तो विषय तिथं स्टॉप झाला, का तर जवळचेच म्हटले ना आमच्यावर विश्वास नाही का. आणि परत मग परत माझे चुलते पुण्याला होते, त्यावेळेस चुलते पण म्हटले की मला डॉक्युमेंट्स वगैरे बघायचे मुलाचे, तर मला दाखवा डॉक्युमेंट्स वगैरे. आज आज उद्या उद्या करत करत शेवटी लग्नाची वेळ आली, तरी पण त्यांनी डॉक्युमेंट्स पण नाही दाखवले. आणि शेतीला तर काय तिथं स्टॉप होतं. आणि मी तर खुश होते. मी का खुश होते, का तर मुलगा पुण्याला, ह्याच्यामध्येच मला सगळं म्हणजे असं वाटायचं हा पुण्याला राहतो म्हणजे तो खरंच सर्व गुण संपन्नच असेल असंच, म्हणजे त्यावेळेस समज असाच असायचा की त्याला सगळं नॉलेज असेल वगैरे असं. त्याच्यामुळे मग माझं लग्न ठरलं. लग्न ठरलं तर ज्यावेळेस हे लग माझ्या माहेरची माणसं गेले होते लग्न लग्न ठरवायला, ते हे पण आले होते पुण्यावरून. मग ते तसंच मला बघायला आले, ते त्या माझ्या माहेरच्या माणसासोबतच मला बघायला आले. त्यांच्यासोबत माझी जाऊबाई पण आली. माझी जाऊबाई म्हणजे ह्यांच्या मामाची मुलगी, ती पण आली मला बघायला. आणि तर लग्न ठरलं. लग्न ठरून तीन महिने झाले, एकोणतीस मार्च दोन हजार तारीख पण काढली आणि तीन महिने झाले तरी पण ना इकडचा कॉल आला ना तिकडचा कॉल आला. कोणी म्हणजे कॉन्टॅक्टच नाही, काहीच कॉन्टॅक्ट नाही. आणि डिस्टन्स खूप असल्यामुळे कोणी कोणाकडं येणं नाही, जाणं नाही, काहीच नाही. तर मग आमचे माझे छोटे दीर आणि माझी सासू, मावस सासू म्हणजे ह्यांची मावशी, आणि ते परत आले मला बघायला, म्हणजे नेमकं काय चाललं आहे ह्यांचं बाबा घर. मी तर फुल तयारीमध्ये होतो, का तर लग्न ठरलं आहे, आमचं लग्न घर होतं, मुलीचं घर होतं, त्याच्यामुळं सगळी तयारी आम्हाला जास्त करायची होती. त्याच्यामुळं माझ्या वडिलांनी सगळं फर्निचर, सगळे भांडे वगैरे सगळी खूप अगोदरपासूनच तयारी केली होती आणि सगळं माझ्या वडिलांनाच बघायचं होतं ना. माझे भाऊ खूप छोटे छोटे होते त्यावेळेस, एक मी चौदा वर्षाची होते आणि माझा एक भाऊ बारा तेरा वर्षाचा होता आणि एक आठ नऊ वर्षाचा होता. त्याच्यामुळे सगळी तयारी माझ्या वडील वडिलांनाच करायची होती, म्हणून त्यांनी खूप अगोदरपासूनच तयारी केली. आणि त्यांना असं वाटलं कोणी म्हणजे यांचं कॅन्सल झाले काय, म्हणून ते माझी न दीर आणि माझी सासू मला परत आली बघायला. मी तर खूप खुश होते लग्न ठरलं म्हणून, का तर मा माझा नवरा पुण्याला राहतो आणि पुण्याला राहणं हा पुण्याला राहणाराच नवरा पाहिजे होता मला. काही जरी झालं तरी मला पुण्याला राहणाराच नवरा पाहिजे होता, म्हणून मी खूप खुश होते. पण पुढं काही वेगळंच झालं आणि ह्याच्यानंतरची स्टोरी मी तुम्हाला पुढच्या पार्टमध्ये सांगेन. बाय.